खालापूर तालुक्यातील विविध ठिकाणी सरोवर संवर्धन योजनेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडले भूमिपूजन. कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत खालापूर तालुक्यातील विविध ठिकाणी राबवण्यात येणाऱ्या राज्य सरोवर संवर्धन योजनेचा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत खानाव, खरिवली, गोहे, गोरठण, होराळे, परखंदे, वावोशी, वडवळ या ठिकाणी असणाऱ्या तलावांचं राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत सुशोभीकरणाचं भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी अधिकारी तसेच लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
आज संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये राज्य सरोवर योजनेतून जवळजवळ 11 तलाव आपण तलावांचं सुशोभीकरण या ठिकाणी करणार आहोत. तलावामध्ये असणारा गाळ असेल, तलावाची स्वच्छता असेल आणि त्याचं साईडचं सर्व सुशोभीकरण करण्याचं काम या राज्य सरोवर योजनेतून या ठिकाणी करण्यात येणार आहे. खरं तर खालापूर तालुका हा नैसर्गिक सौंदर्याने नटलेला हा तालुका आहे. जसं औद्योगिक क्षेत्र आहे तसं नॅचरलसुद्धा ब्युटी या तालुक्यामध्ये आहे आणि म्हणून हे बरेचसे जीर्ण झालेले हे तलाव आता नव्याने आपण या ठिकाणी सुशोभीकरण करत आहोत. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ असतील, येणारे पर्यटक असतील, ह्यांना एक वेगळी चालना देण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. आणि हे तलाव सुशोभीकरण झाल्याने या परिसरातील पाण्याचा प्रश्न असेल, वॉटर स्कीम असेल, या सगळ्याच गोष्टी याचा ग्रामस्थांना, स्थानिकांना याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून नव्याने ही संकल्पना राज्य सरोवर योजनेच्या माध्यमातून पर्यटनाला चालना देण्याचं कामसुद्धा या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. हे तलाव बऱ्याच वर्षापासून ह्या तलावामध्ये प्रचंड प्रमाणात गाळ साचलेला आहे. त्यामुळे आता नव्याने मी यांना या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत की या तलावातील गाळसुद्धा आपण साफ करून या तलावाची खोली वाढवली तर वॉटर बॉडी या ठिकाणी वाढेल आणि त्यामुळे लोकांचा, या स्थानिकांचा असणारा पिण्याचा प्रश्न असेल, विहिरीला पाणी असेल, वॉटर स्कीम असेल, याचा फायदा स्थानिक ग्रामस्थांना या माध्यमातून होणार आहे. आणि जवळजवळ 16 ते 18 कोटी रुपयाचा निधी या 11 तलावांसाठी या ठिकाणी राज्य सरोवर योजनेतून या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून खर्च केले जाणार आहेत.